ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाराज चित्रपटावर तात्काळ बंदी घाला. कोल्हापूर येथे हिंदू राष्ट्र जागृती समितीचे आंदोलन. हिंदू संत आणि संप्रदाय यांची बदनामी करणाऱ्या महाराज चित्रपटावर तात्काळ बंदी घाला अशी मागणी करत कोल्हापूर येथे हिंदू राष्ट्र जागृती समितीने आंदोलन केलं. यावेळी जोरदार निषेधाच्या घोषणा दिल्या जात होत्या.
अभिनेता आमिर खानचा मुलगा जुनैद खान तसेच यशराज फिल्म्स यांच्या महाराज या चित्रपटातून साधू संतांना दुराचारी गुंड दाखवून त्यांची बदनामी करण्यात आली आहे. त्यामुळे या चित्रपटावर तात्काळ बंदी घालावी अशी मागणी हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनाद्वारे करण्यात आली आहे. 13 जून या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे हे आंदोलन घेण्यात आलं. या आंदोलनात हिंदू जनजागृती समितीसह विविध हिंदुत्ववादीनिष्ठ संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलनाचे सूत्रसंचालन हिंदुत्वनिष्ठ रामभाऊ मेथे यांनी केलं. आंदोलनात शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख किशोर घाडगे, हिंदू एकता आंदोलनाचे शहर प्रमुख गजानन तोडकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव, भ्रष्टाचार विरोधी जनजागृती समितीचे प्रांत उपाध्यक्ष आनंदराव पवळ, हिंदू जनजागृती समितीचे किरण दुसे, राष्ट्रहित प्रतिष्ठानचे शरद माळी, शिवशाही फाउंडेशनचे संस्थापक सुनील सामंत आदी आंदोलक सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, कोल्हापूर.